नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत की पार्थ काव्याचे कौतुक करत नसतो, तिला बोलत असतो की भजी खूप छान झाली आहेत, चवीच्या बाबतीत तुम्ही चक्क आईवर मात केली आहे. तेवढ्यात मानिनी तिथे येते व बोलते की कोणी मात केलीये माझ्यावर? तर इकडे नंदिनी जीवाने बनवलेलं घर फेकून देते व ते तुटते. जीवाला खूप वाईट वाटते. नंदिनी बोलते की काड्यांचं घर बनवलं होतं तुम्ही, ते तुटलं तर तुम्हाला इतका त्रास होतोय, मग माझ्या तुटलेला घराचा काय? तर इकडे आता मानिनी काव्याला बोलत असते की मी तुला काय सांगितलं होतं की पार्थपासून लांब राहायचा, तरी तू असं वागतीयस, असं वागणं शोभते का तुला? हे तर काव्या बोलते, तुम्ही जे वागताय ते एका आईला शोभते का? तर मानिनी रागात बोलते की तू पार्थच्या आयुष्यातून निघून जा. काव्या बोलते की मी तुम्हाला पार्थच्या आयुष्यातून निघून जायला हवं आहे ना, ठीक आहे जाते मी, असं बोलून बॅगेत कपडे भरू लागते. तर आता इकडे नंदिनी सुद्धा जीवाला स्पष्टपणे सांगते की मी तुमच्याबरोबर फार काळ राहू शकणार नाही आणि तिथून निघून जाते.